मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारीकरण गाळपाचा शुभारंभ करण्यात आला.
माळशिरस तालुक्यातील श्रीपूर येथील कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना इथं सुधाकरपंत परिचारक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण, कारखान्याच्या दहा हजार टन विस्तारीकरण गाळपाचा शुभारंभ, पोटॅश निर्मिती प्रकल्पाचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना पांडुरंग सहकारी साखर कारखान्यात सी बी जी उत्पादन प्रकल्पासाठी केंद्राकडे पाठपुरावा करू अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. या कार्यक्रमाला पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, कारखान्याचे चेअरमन माजी आमदार प्रशांत परिचारक आदी उपस्थित होते. प्रास्ताविक माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी केलं. यावेळी कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं मुख्यमंत्री निधीसाठी एक कोटी रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. याप्रसंगी राज्य सहकारी परिषदेचे अध्यक्ष राजन पाटील, आमदार रणजित सिंह मोहिते पाटील, आमदार उत्तम जानकर, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, आमदार नारायण पाटील, आमदार दिलीप सोपल, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, आमदार राजीव खरे, माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते, शहाजी पाटील, दीपक साळुंखे पाटील, संजय शिंदे, राजेंद्र राऊत, साखर कारखान्याचं संचालक मंडळ, कार्यकारी संचालक डॉक्टर यशवंत कुलकर्णी यांच्यासह उमेश परिचारक, इतर लोकप्रतिनिधी, कारखान्याचे सभासद, नागरिक उपस्थित होते.